श्री स्वामी समर्थ मंडळी, आज आपण आलो आहे अशा एका मंदिरात जिथे परमात्मा श्री स्वामी समर्थांनी आपले चरण ठेवले आणि शंकर महाराजांनी आपल्या भक्तीचा दिवा तेवत ठेवला. हे मंदिर आहे पुण्यातल्या बुधवार पेठेत मंडईजवळ. तर मग मंदिरात आत जाऊन मंदिराचा परिसर बघूयात आणि या मंदिराविषयी माहिती जाणून घेऊयात. आणखी एक सरप्राईज आहे बरं का, स्वामी मंदिरावरचा एक नवीन व्हिडिओ मी काही दिवसातच घेऊन येणार आहे आणि हे एक खूप वेगळं स्वामी मंदिर असणार आहे जे पुण्याच्या बाहेरचं आहे. आणि हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की हा व्हिडिओ कधी येणार आहे तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट भालचंद्र भालेराव, जे मंदिराची पूजा वगैरे करतात, स्वामींची पूजा करतात. तर त्यांच्याशी बोलून आपण पुढची ही जी मंदिराचा जो इतिहास आहे तो जाणून घेऊयात.
स्वामी हो, हे मंदिर म्हणजे खूप पुण्यातलं एकमेव असं मंदिर आहे की स्वामी जिथे स्वतः येऊन राहून गेलेले आहेत. 3 दिवस महाराज राहिले होते. स्वामींच्या बकरीमध्ये सुद्धा या मंदिराचा उल्लेख आहे. याचा इतिहास म्हणजे असा आहे की हा पूर्वी इथं विरकर शेटे यांचा वाडा होता. 1785 साली महाराज इथं त्यांच्या इथं वाड्यात आले होते. तेव्हा त्यांनी त्यांच्या वृद्धापकाळामुळे त्यांना अक्कलकोटला जाणं जमेना म्हणून ते महाराजांनी इथं त्यांना त्यांच्या मूळ चर्मपादुका म्हणजे स्वतः वापरलेल्या चामड्याच्या पादुका इथे त्यांना दिलेल्या आहेत. त्या आपल्याकडे मठात असतातच, म्हणजे आज आपण त्याची नेहमी पूजा करतो.
प्रश्न असा आहे की या मंदिरामध्ये खुद्द शंकर महाराजांचं सुद्धा वास्तव्य होऊन गेलंय, त्या संदर्भात काय सांगाल?
हो. इथं त्याबद्दल माहिती म्हणजे अशी की पूर्वी स्वामींना दृष्टांत झाला, स्वामींनी दृष्टांत दिल्याप्रमाणे शंकर महाराजांना कुष्ठरोग झाला होता. तर त्यांच्या दृष्टांताप्रमाणे इथं शंकर महाराज येऊन गेले. तेव्हा विरकर ह्या शेट्यांचे
वंशज.
वारस वंशज ते इथं सेवा करत होते.
हम्म.
पण ते असंच कोणीतरी त्यांना म्हणजे असं चुकीचा माणूस आला असं समजून त्यांना इथनं बाहेर काढलं.
हम्म.
पण त्यानंतर तेव्हा महाराज आले होते. त्यांनी इथं आपलं आत्ताचं जे ऑफिस आहे इथं तिथं कुशावर्त तीर्थ म्हणजे विहीर आहे ॲक्च्युली, ती आता बुजवलेली आहे खराब पाण्यामुळे.
हम्म. हम्म.
पण त्या पाण्याचं तीर्थ घेऊन शंकर महाराजांना स्नान घालून त्यांना त्या कुष्ठरोगापासून मुक्त केलं, अशी इथली आख्यायिका आहे.
हम्म. तुम्ही बघू शकता की इतक्या म्हणजे महत्त्वाचे जे आहेत स्वामी समर्थ झाले किंवा शंकर महाराज यांच्या वास्तव्यानी, यांच्या पदपावनानी हा मठ अतिशय पुनीत झालेला आहे. इथं येणारा प्रत्येक भाविक हा स्वामीचरणी नतमस्तक होऊनच बाहेर जातो. तर या मंदिराच्या ट्रस्टविषयी आणि कार्यक्रमाविषयी पुढे तुम्ही काय सांगाल?
इथं मग ह्या वाड्यात नंतर विरकर शेट्यांच्या नंतर इथं कोणी सांभाळायला नव्हतं.
हं.
मग डॉक्टर वाडदेकर म्हणून आहेत, त्यांनी इथल्या भक्तांना घेऊन एक 1964 साली इथं पब्लिक ट्रस्टची स्थापना केली. आज पूर्ण या पब्लिक ट्रस्टतर्फे मठाचा सगळा कारभार चालवला जातो.
हं. हं.
नंतर एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे इथली जशी मूर्ती तशी स्वामींची कुठेही तुम्हाला मूर्ती मिळणार नाही.
हं.
आणि आत्ताचं याच्यामधलं असं गोष्ट आहे की मी आता जे वेगवेगळ्या रूपातल्या पूजा करतो स्वामींच्या इथल्या, तर इथल्या मूर्तीला म्हणजे जे आपण जे रूप देऊ तसं स्वामींचे भाव निर्माण होतात, तसे महाराज प्रत्यक्ष दिसतात.
अतिशय गोड. हं. हं. हं.
म्हणजे खंडोबा करा, देवी करा, तुकाराम महाराज करा, असे जे करेल त्यांचे भाव महाराजांना दिसतात. आणि तसंच भक्तांची अशी पण आहे की सकाळी एक महाराजांचा चेहरा वेगळा असतो, दुपारी वेगळा असतो, संध्याकाळी वेगळा असतो. सकाळी ते बाळासारखे दिसतात, दुपारी थोडे तरुणासारखे दिसतात, संध्याकाळी असं वृद्ध अवस्थेत दिसतात. असं पण खूप भक्तांना अनुभव आलेला आहे. आणि बाकीचे तर महाराजांचे प्रत्येकाला इथं खूप म्हणजे खूप अनुभव आलेले आहेत. अजून पुढं असं सगळ्यांना वाटतं की सगळ्यांनी महाराजांचे अनुभव आता सगळ्यांना खूप भरपूर यायला लागलेले आहेत. जेवढी महाराजांची आपण भक्ती करू तेवढे तुम्हाला अनुभव येतच राहतील. ते महाराजांनी आणि असं सांगितलं नाही की कुठल्या पोथ्या पुराणं वाचत बसा, कुठले खडे घाला, कुठले याग करा, उपास तापास करा. महाराजांनी फक्त एवढं सांगितलंय की एक तर त्यांचा स्वामींचा फक्त जप कसाही करत राहा, न मोजता जरी कमी तुम्ही करत राहिला तरी चालेल, किंवा स्वतः महाराजसुद्धा शिवशंकराचा जप करायचे. म्हणजे फक्त तुम्ही जप करा, बाकी तुम्ही काहीही नाही केलं तरी चालेल. जेवढा तुमचा जप वाढत जाईल तेवढे तुम्हाला स्वतःला अनुभव येतील. महाराज प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष येऊन तुमची मदतच करतील आणि ते नक्कीच हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती तुम्हाला दाखवतीलच. सकाळ आणि संध्याकाळ आरती होते. संध्याकाळच्या आरतीमध्ये विडा आणि हुक्का असतो. हुक्का म्हणजे ऍक्च्युली महाराज जे बुडबुडी ओढतात ते आपण रोज इथं महाराजांना आरतीमध्ये घेतो. ऍक्च्युअल तिथनं धूर येतो महाराजांच्या इथनं आणि त्याचं तीर्थ म्हणून आपण सगळ्या भक्तांना संध्याकाळी देण्यात येतं. त्या तीर्थाचा अनुभव असा आहे की जेवढे मेडिकलचे पेशंट आहेत आता, जेवढे ज्यांना काय आजारपण झालेले आहेत वगैरे, त्यांना खूप अनुभव आलेत. म्हणजे काय काय ICU मधले पेशंट सुद्धा बाहेर आलेले लोकांनी येऊन सांगितले की ते तीर्थ दिल्यामुळं तर त्याचा मेडिकली खूप म्हणजे खूप उपयोग होतो महाराजांचा. आम्ही ते हुक्का एवढाच असतो, पण त्याच्यात वाढवून वाढवून आम्ही महाराजांचा अर्ध तीर्थ करून भरपूर जेवढे येतील तेवढ्या सगळ्यांना आम्ही संध्याकाळी ते तीर्थाचं वाटप करतो. हे हुक्का तीर्थ आपण जर बॉटल घेऊन आलो तर रात्री 9 ते 9:15 दरम्यान आपल्याला मिळू शकतं.
तर धन्यवाद भालेराव सर. तर या मंदिराचं सगळं शूटिंग करण्यासाठी या ट्रस्टने खूप मला सहकार्य केलं, त्यांनी परमिशन दिली. जयदेव साहेबांचे खूप मनपूर्वक आभार. आणि मंडळी, प्रयोजन एकच आहे की स्वामींचे जे दुर्मिळ मठ आहेत, जिथे स्वामींनी स्वतः वास्तव्य केले, अशा महाराष्ट्रात पाच म्हणजे भारतात पाचच जागा आहेत, त्यापैकी हा एक पुण्यातला मंडईतला मठ आहे. तर ह्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी हाच एकमेव उद्देश हा व्हिडिओ बनवण्याचा आहे. तर मला असं कुठेतरी वाटतं की स्वामींनी माझी जी इच्छा आहे त्याला पूर्तता दिली. आणि बराच काळ, आज गुरुवार असल्यामुळे तुम्ही बघू शकता प्रचंड गर्दी आहे मठामध्ये. ध्यानधारणा केंद्रसुद्धा गच्च भरलेलं आहे. लोक इथे पोथ्या पुराणं करतायत, जप करतायत आणि सगळ्यांना अनन्य भावाने स्वामींना शरण जात आहेत. तर तुम्ही पुण्यात आलात किंवा आजूबाजूला कुठे असेल तर जरूर या मंदिराला भेट द्या. पुन्हा एकदा तुमचे आणि ट्रस्टचे आभार मानून म्हणजे हे बोलणं इथेच थांबवते. मंडळी, आता स्वामींच्या मठामध्ये मी जिथे आहे तिथे तुम्ही बघताय की स्वामींची प्रचिती ठाई ठाई येते. तर याच ठिकाणी शंकर महाराजांचं सुद्धा वास्तव्य झालं होतं. तर या क्षणी आल्यानंतर मला आताही असं वाटतंय की कधी पण इथे शंकर महाराज किंवा स्वामी महाराज प्रगट होतील आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतील. तर खूप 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 पवित्र जागा आहे, मन भरलं. तर स्वामी मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत आणि तुम्हाला स्वामी मंदिर मी आतून दाखवलंय. त्यानंतर इथला आजूबाजूचा परिसर सुद्धा अतिशय विलोभनीय आहे, एकदम शांत आहे. बाहेर रणरणतं ऊन आहे, परंतु आत आल्यानंतर एकदम शीतल छाया आहे. जणू काही स्वामींनी आपल्या सगळ्या भक्तांना इथे कवेत घेतल्यासारखं वाटतं. अजून महत्वाची गोष्ट, तुम्ही कधी स्वामी मंदिरात आला आहात का? या बुधवार पेठेतल्या मंडईतल्या मंदिरात आला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अजून आपल्या चॅनलवरती कोथरूडमधल्याही काही मठांचा समावेश आहे, त्या मंदिरावरती सुद्धा व्हिडिओ केला आहे, तोही तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. स्टील Anushka Bendre या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. अजून वेगवेगळ्या विषयांवरचे काही व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा हा स्वामींच्या मंदिरावरचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, त्यावरतीही प्रतिक्रिया ऐकायला मला नक्की आवडेल. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
मंदिरात गेल्या अनेक वर्षापासून अन्नदान होत आहे.
स्वामी मंदिराचा जो हा एंट्रन्स आहे तो मी आता आली आहे दगडूशेठ मंदिरातलं गणपतीचं दर्शन घेऊन. तर तिथनं तुम्ही सरळ आलात की मग या बाजूला स्वामी एंट्रन्स गेट आहे. या समोर काही हँडीक्राफ्टची दुकानं आहेत आणि त्यानंतर मोत्यांची दुकानं आहेत. त्याच्या समोरून एक छोटासा बोळ जातो, तिथनं तुम्ही एंट्रन्स करू शकता. दुसरा रस्ता आहे मंडईच्या बाजूने. याच रस्त्याने सरळ पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला वळाल्यानंतरच आणखी एक गेट आहे, तिथनंही तुम्ही या मंदिरासाठी एंट्री करू शकता.
स्वामींच्या विविध रूपातल्या पूजा इथे पुजारी करतात आणि स्वामींचं इतकं विलोभनीय रूप प्रत्येक सणावाराला ते साकार करतात आणि त्याचीच सलग सलग फोटोची लिंक तुम्हाला आता दाखवणार आहे. या फोटोसाठी ॲडव्होकेट भालचंद्र भालेराव यांचे खूप खूप आभार.